तुम्ही म्हणाल, बाई गं, तू काय करतेस मग घरात राहून? तर मी सुद्धा तुमच्याशी माझं रुटीन किंवा मी जे काही वर्क करते घरी ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. हॅलो फ्रेंड्स, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलवर, ज्याचं नाव आहे MARATHI SARA. तर मी प्रॉपरली शूट केलेला हा माझा तसा पहिलाच व्हिडिओ आहे. या याआधी मी फक्त माझं जो काही इंट्रोडक्शन होतं ते इंट्रोडक्शन मी माझ्या पहिल्या व्हिडिओमध्ये दिलेलं होतं आणि ऑन कॅमेरा येऊन मला काहीच दिवस झाले, त्यामुळे माझ्या व्हिडिओमध्ये काही त्रुटी असू शकतात, कारण बोलताना मी सुद्धा अडखळते. थोडा कॉन्फिडन्स लेवल जो आहे तो कॉन्फिडन्स लेवल थोडा लो आहे, परंतु हळूहळू तो नक्कीच वाढणार आहे. तर मी माझ्या सख्यांसाठी, माझ्या मैत्रिणींसाठी हा व्हिडिओ घेऊन आलेली आहे, जो तुमच्यासाठी नक्कीच इन्स्पिरेशनल आणि मोटिवेशनल ठरणार आहे. जर तुम्ही गृहिणी असाल तर हा व्हिडिओ अजिबात स्किप करू नका, शेवटपर्यंत व्हिडिओ नक्की पहा, जेणेकरून तुम्हाला यामधून खूप काही शिकायला मिळेल आणि तुमच्यामधला जो काही आत्मविश्वास आहे तो आत्मविश्वास पुन्हा जागृत होईल आणि तुम्हालासुद्धा काहीतरी करण्याची इच्छा निर्माण होईल. बऱ्याच वेळा काय होतं ना, ज्या गृहिणी असतात त्यांच्या मनामध्ये खूप काही विचार येत असतात की आपण हे करायला पाहिजे, आपण ते करायला पाहिजे, आपण खूप काही करायला पाहिजे. करायचं तर खूप असतं, स्वप्नही खूप मोठे मोठे असतात, परंतु प्रत्येकाचीच प्रत्येक स्वप्न पूर्ण होत नाही. तर त्यासाठी आपण मात्र स्वतःला नेहमी गिल्ट फील करवत असतो किंवा स्वतःला नेहमी कोसत असतो की नाही, मी हे नाही केलं, मी ते नाही केलं, मी हे करू शकली नाही, मी ते करू शकले नाही. परंतु प्रत्येकीची ही फॅमिली बॅकग्राऊंड हा वेगवेगळा असतो, प्रत्येकीचं जे काही आर्थिक कंडिशन आहे ती वेगवेगळी असते, त्यानुसारच आपल्याला वागायचं असतं. तर या व्हिडिओच्या माध्यमातून मी तुम्हाला हे सांगू इच्छिते की प्रत्येक गृहिणी जी मिडल क्लास आहे किंवा त्याहीपेक्षा थोडी आर्थिक कंडिशन ज्यांची कमकुवत आहे, अशा प्रत्येक गृहिणींसाठी हा व्हिडिओ नक्कीच प्रेरणादायी ठरणार आहे. तर आपले हजबंड जरी गव्हर्मेंट सर्वंट असले किंवा प्रायव्हेट कंपनीमध्ये त्यांचा चांगला पॅकेज असला किंवा एखादा छोटा मोठा बिझनेस जरी असला आणि ते बऱ्यापैकी जरी कमवत असले तरी त्यांनाही घर चालवायला, प्रत्येक व्यक्तीच्या गरजा पूर्ण करायला, किंवा आपण जरी स्वतःच्या घरात असलो तर इन्व्हेस्टमेंट म्हणून आपण एखादा प्लॉट घेतो आणि अशा वेळी काय होतं ना, महिन्यातला बऱ्यापैकी पैसे ई एम आयमध्ये चालले जातात आणि त्याचा परिणाम आपल्या घरातील खर्चांवर होत असतो आणि घरातली जी काही आर्थिक कंडिशन आहे ती थोडी आपल्याला डामाडोल होतच असते. परंतु गोष्ट अशी असते की एखादं काम जर आपल्याला करायचं आहे तर त्यासाठी थोडीफार रिस्क तर घ्यावीच लागते आणि थोड्याफार अडचणींनासुद्धा फेस करावं लागतं. परंतु जर अशा वेळी आपल्यासारख्या गृहिणींनी जर विचार केला की जरी आपण महिन्याला पन्नास हजार कमवू शकलो नाही, पण जरी दहा हजार, वीस हजार, पंधरा हजार, बारा हजार कितीही जरी आपण कमवू शकलो तरी त्याचासुद्धा आपल्याला खूप काही आधार होतो. आणि एक जो आपल्यामधला जो आत्मविश्वास आहे ना की मी सुद्धा चार पैसे कमवत आहे आणि तो जो आनंद असतो तो आनंद जी स्त्री स्वतः कमवते मग ते थोडे का होईना त्या स्त्रीला माहीत असतो की त्यामधून किती आनंद मिळत असतो.
लोकांचं काय हो, बोलणारे बोलतच असतात की अरे ही तर एवढी शिकलेली आहे, हा व्यवसाय करते काय, हे काम सुरू केलं काही नाही, दुसरं काम मिळालंच नाही का, अरे हिचे हजबंड तर गव्हर्मेंट सर्वंट आहेत, अरे हिचे हजबंड तर प्रायव्हेट जॉबमध्ये चांगलं पॅकेज आहे, हिला कशाला गरज आहे, कशाला करायला पाहिजे. परंतु मला असं वाटतं की आपल्या ज्या काही अडीअडचणी आहेत त्या अडीअडचणी दूर करायला कुणीच येत नाही. दोन पैशाची कोणी जरी आपल्याला मदत केली तरीही ती आपल्याला दोन दिवसांनी परत करावीच लागते. परंतु कायमस्वरूपी आपल्याला कोणीही आपलं भागवत नाही किंवा आपल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत त्या कोणीही पूर्णपणे दूर करू शकत नाही. त्या आर्थिक अडचणी, आर्थिक सिच्युएशन जे काही आहे ते आपल्याला सॉल्व करायची असते. म्हणून आपण जर विचार केला तर आपण खूप काही करू शकतो. जर आपण बऱ्या जास्त नाही पण कमी का होईना फुलाची पाकळी जरी आपण आपल्या घरपरिवारासाठी जरी करू शकलो तरी त्यामध्ये खूप आनंद आपल्याला मिळत असतो. ठीक आहे, आपण फुल टाईम काम करू शकत नाही, आपल्याला मुलांची जबाबदारी असते, घरातल्या लोकांची जबाबदारी असते, घरातली कामं असतात. हे सगळं करूनसुद्धा जर आपण दिवसातले दोन तीन तास जरी वाचवू शकलो आणि ते दोन तीन तास जरी आपण काम केलं तरीही आपण बऱ्यापैकी अर्निंग करू शकतो. तर अशाच आपल्या ज्या काही टॉप टेन बिझनेस आयडियाज आहेत ते मी पुढल्या व्हिडिओमध्ये तुम्हाला शेअर करणार आहे आणि ह्या ज्या बिझनेस आहेत ते तुम्ही घरात राहूनच करू शकाल, म्हणूनच मी ते तुमच्याशी शेअर करणार आहे. आता तुम्ही म्हणाल, बाई गं तू काय करतेस मग घरात राहून, तर मी सुद्धा तुमच्याशी माझं रुटीन किंवा मी जे काही वर्क करते घरी ते सुद्धा मी तुमच्याशी शेअर करणारच आहे. तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा आणि व्हिडिओला लाईक करा. भेटूयात पुन्हा एकदा अशाच व्हिडिओसोबत, तोपर्यंत काळजी घ्या.